हॅलो नमस्कार, खूप मनापासून स्वागत आहे आणखी एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बघतोय आत्तापर्यंत जितक्या रेसिपीज पाहिल्या, जितक्या पद्धती पाहिल्या, त्या सगळ्यांपेक्षा सोपी पद्धत म्हणजे कुकरमध्ये पीठ शिजवायचं आणि मस्त असे पापड बनवायचे. 100% सांगते, एकही पापड त्यातला चिरणार नाही किंवा फाटणार नाही. ही आत्तापर्यंतची सगळ्यात सोपी पद्धत म्हणायला हरकत नाही. ही पद्धत मी स्वतः बऱ्याच वेळा ट्राय केली आहे आणि प्रत्येक वेळी बेस्ट रिझल्ट मिळाला आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीनं हे खिचा पापड, हंडी पापड बनवून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला, ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. कमेंट करून नक्की सांगा पापड बनवण्याची ही पद्धत कशी वाटली ते. तर आता इथं मी 1 किलो तांदूळ घेतलेला आहे. आपलं पीठ परफेक्ट व्हावं, आपलं पापड परफेक्ट व्हावेत यासाठी एक भांडं घ्यायचं आहे. त्या भांड्याचं माप करून घ्यायचं आहे आपल्याला. तर या पातेल्यानं मी एक पातेलं म्हणजे 1 किलो तांदूळ घेतला होता. आता गॅसवर एक मोठा कुकर ठेवलेला आहे. त्या कुकरमध्ये ज्या भांड्यानं आपण 1 किलो तांदूळ घेतलेला होता त्याच भांड्यानं 5 भांडी म्हणजे 5 पातेलं पाणी घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला गरम होण्यासाठी सोडून द्यायचं आहे. आणि 1 किलोचे पापड बनवण्यासाठी मी 5 लिटरचा कुकर वापरते. आता या पाण्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे, एक लहान चमचा पापडखार घालायचा आणि 2 ते 3 चमचे जिरे घालायचे आहेत. यामध्ये तुम्ही तीळ देखील वापरू शकता किंवा जर लाल तिखट, चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरची वापरायची असेल तर ती देखील यामध्ये वापरू शकता. ते सगळं पाण्यामध्येच घालायचं म्हणजे पापडांना एक छान चव येते. आता हे तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि कुकरमधलं पाणी उकळेपर्यंत, चांगलं गरम होईपर्यंत हे तांदूळ असेच सोडून द्यायचे. आता बघा, उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे, चांगलं गरम झालेलं आहे पाणी. तर त्यामध्ये आपण धुवून घेतलेले जे तांदूळ होते ते सगळे तांदूळ या पाण्यामध्ये घालायचे. कुकरचं झाकण लावायचं आणि कमीत कमी 4 शिट्ट्या करून घ्यायच्या, 5 झाल्या तरीही चालतील. आता झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड होऊ द्यायचा, म्हणजे त्यामधली सगळी वाफ जाऊ द्यायची आणि त्यानंतरच कुकर उघडायचा आहे. आता बघा, 4 ते 5 शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला होता आणि आता पूर्ण वाफ निघाली आहे कुकरची. झाकण काढलं आणि आतमध्ये बघा, आपण जो तांदूळ शिजायला घातला होता तो अगदी छान मऊसूत असा शिजलेला आहे. आता एखाद्या पळीनं किंवा रवी असेल तर त्या रवीनं हा भात आपल्याला घोटून घ्यायचा आहे, म्हणजे एकसारखं त्याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून भाताचा जो शीत आहे तो तुटला पाहिजे आणि सगळा हा तांदूळ एकजीव झाला पाहिजे आपल्या पिठासारखा. असं पूर्ण आपल्याला एक 4 ते 5 मिनिटं याला एकसारखं ढवळत राहायचं, एकसारखं मिक्स करायचं आहे, घोटून घ्यायचं आहे. त्यामुळं आपला हा पापडांसाठी तयार होणारा चीक तयार होतो किंवा पीठ तयार होतं. आणि हे गरम असतानाच करायचं आहे. गरम असतानाच केलं तरच हा भाताचा शीत आपला मोडेल आणि आपल्याला पाहिजे तसं पीठ तयार होईल पापडांसाठी. तर इथं बघू शकता एक 2 मिनिटं फक्त मी फिरवून घेतलेला आहे, मिक्स केलेला आहे, तरीही देखील भाताचा शीत मोडला गेलेला आहे. जसं हे थंड होतं तसं घट्ट व्हायला लागतं आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्स करून घेता येणार नाही. तर गरम असतानाच व्यवस्थित फटाफट असं मिक्स करून घ्यायचं, भाताचा शीत मोडून घ्यायचा. तर आता थोडा वेळ मिक्स केल्यानंतर त्यामधलं पीठ मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि थोडंसं कोमट असतानाच त्याचे पापड बनवायला घ्यायचे. जितकं पाहिजे तितकंच पीठ काढून घ्यायचं आणि बाकीचं जे पीठ आहे ते कुकरमध्ये तसंच झाकून सोडून द्यायचं. आणि पूर्ण थंड झालं तरी काही हरकत नाही, तरीही पापड आपले मस्त तयार होतात. फक्त थोडंसं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं मॅश करून घ्यायचं. आता इथं प्लास्टिकचे 2 कागद घेतलेले आहेत, त्याच्या दोन्ही बाजूंना तेल लावून घेतलेलं आहे आणि आता याच्यावरती आपल्याला पापड बनवायचे आहेत. प्रत्येक वेळी तेल लावण्याची गरज नाही, सुरुवातीला फक्त एकदाच तेल लावून घ्यायचं आणि ज्या आकारात आपल्याला पापड बनवायचे आहेत त्या आकारात त्यामधलं थोडंसं पीठ घ्यायचं आणि या प्रकारच्या एखाद्या प्लेटनी दाबून पापड बनवायचे पाहिजे त्या आकारामध्ये. मी पिठाचा गोळा प्लास्टिकवर घेतला तेव्हा मोबाईल बंद होता, त्यामुळं ते दिसू शकलं नाही, त्यासाठी माफ करा. आता हा प्रेस करून घेतलेला पापड कसा पाहिजे आपल्याला, जास्त पातळ पाहिजे की जाड पाहिजे हे आपल्यावर आहे. तर या प्रकारे थोडंसं बोटाने त्याला पसरवून घेते आणि थोडासा पातळ करून घेते पापड. जर तुमच्याकडं पापड बनवायची मशीन असेल तर अगदी परफेक्ट होतील पापड, तुम्ही मशीननं देखील बनवू शकता. मी या प्रकारे प्लेटनीच पापड बनवते आणि परफेक्ट तयार होतात. आता तयार झालेले पापड मी घरातच वाळवून घेते. हे पापड सुरुवातीला उन्हात अजिबात घालायचे नाहीत आणि पापड वाळवण्यासाठी मी इथं प्लास्टिक अंथरून घेतलेला आहे मोठा आणि त्याच्यावरती हे पापड घालून घेते. एक दिवस एक रात्र पूर्ण सावलीत वाळल्यानंतरच हे पापड उन्हामध्ये घालायचे आहेत. जर डायरेक्ट तुम्ही उन्हात घालाल तर कधी कधी पापड चिरू शकतात, त्याचे तुकडे पडू शकतात. तर एक दिवस किंवा एक रात्र सावलीमध्ये सुकवून घ्या आणि त्यानंतर एक दिवसभर उन्हामध्ये वाळवून घ्या.
हे बघा, मी हे सगळे पापड असे बनवून घेतलेले आहेत आणि हे पापड बनवायला जवळपास मला संध्याकाळ झालेली आहे. तर हे पापड रात्रभर असेच प्लास्टिकवरतीच ठेवते. फॅनच्या वाऱ्याने देखील रात्रभर चांगले सुकतील, वाळतील आणि दुसऱ्या दिवशी मग दिवसभर एक दिवस पूर्ण उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. तर मी दाखवते तुम्हाला. इथं बघा, या पापडांमध्ये भाताचे थोडे थोडे कण दिसत आहेत. सुकल्यानंतर पूर्ण पापड चांगला वाळल्यानंतर देखील भाताचे शीत असेच या पापडांमध्ये दिसतात, पण तळल्यानंतर खातेवेळी खूप टेस्टी आणि क्रंची लागतात हे पापड. तर आता मी तुम्हाला दुसऱ्या दिवशी सकाळी दाखवते पापड. रात्रभर फॅनच्या हवेमध्ये चांगले सुकतील. हे बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी जवळपास 6 वाजलेले आहेत आणि आता बघा हे पापड रात्रभरामध्ये किती सुकलेले आहेत, अगदी पारदर्शक दिसत आहेत पापड. यामधला एकही पापड चिरलेला नाही किंवा तुटलेला नाही. अगदी पारदर्शक आणि छान असे हे पापड वाळलेले आहेत. तरीही आज दिवसभर मी उन्हामध्ये सुकवून घेते आणि त्यानंतरच दाखवते. हे आहेत पूर्ण सुकल्यानंतरचे पापड आणि 1 ते 2 वर्षासाठी डब्यामध्ये भरून राहण्यासाठी आणि प्रत्येक सणाला किंवा आधीमध्ये आपल्याला तळून खाण्यासाठी हे पापड आता तयार आहेत. बघू शकता, प्रत्येक पापड असा पारदर्शक झालेला आहे, मस्त रंग आलेला आहे, छान सुकलेले आहेत आणि परफेक्ट असे हे आपले पापड तयार आहेत. गॅसवर तेल गरम आहे, तळून देखील दाखवते. हे पापड विस्तवावर देखील चांगले भाजतात आणि टेस्ट देखील चांगली येते. विस्तवावर देखील तुम्ही ट्राय करून बघा. परफेक्ट 3 ते 4 पटीनं फुलतो पापड, जसे आपले नेहमीचे हंडी पापड असतात, खिचा पापड असतात. चवही अगदी तशीच येते, काही फरक नाही, पण बनवायची पद्धत मात्र सगळ्यांपेक्षा सोपी आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. आजची माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि सोप्यातल्या सोप्या रेसिपीज तुम्हाला बघायला मिळतील. आजची रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. Thank you.